नमस्कार, LOKSANDESH NEWSमध्ये आपले स्वागत. मी स्मिता यादव. पाहूयात काही विशेष घडामोडी.
शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे पक्षाची सांगली जिल्ह्याची आढावा बैठक Madhavnagar road circuit house Sangli येथे पार पडली आणि यावेळी सांगली जिल्ह्यातल्या आठही विधानसभा मतदारसंघाचा आढावा घेण्यात आला. संघटनात्मक बांधणी सक्षम करण्याच्या दृष्टिकोनातून सर्व पदाधिकाऱ्यांनी रिक्त पदाधिकाऱ्यांची नियुक्ती करून यावेळेला घेतल्या आणि यावेळी तासगाव कवठे महांकाळ उपजिल्हा प्रमुखपदी संजय चव्हाण, विधानसभा प्रमुखपदी अनिल पाटील, उपतालुका प्रमुखपदी अनिल शिंदे तसेच मिरज शहर प्रमुखपदी महादेव हुलवान यांना नियुक्त करण्यात आलं. आणि यावेळी विधानसभा निवडणुकीच्या अनुषंगाने सर्व शिवसेना पदाधिकारी, महिला आघाडी आणि युवा सेना यांनी त्यांच्या स्तरावर येत्या 8 दिवसात तालुकानिहाय बैठका घेऊन संघटनात्मक मेळावे घेणार असल्याचं सुचवलंय. आणि यावेळी खानापूर, मिरज आणि सांगली विधानसभा कसल्याही परिस्थितीमध्ये शिवसेनेनं सोडू नये असा आग्रह सर्व पदाधिकाऱ्यांनी ताकदीनं केला आहे. आणि यावर इच्छुक उमेदवारांची सगळ्यांनी मिळून एकमत करून पक्षातील एकनिष्ठ शिवसैनिकाला उमेदवारी देण्यासंदर्भात येत्या 2 दिवसात विधानसभा निहाय बैठका घेऊन एका उमेदवारावर एकमत करून त्याचा अहवाल शिवसेना उपनेते श्री नितीन बानगुडे पाटील आणि शिवसेना नेते श्री भास्करराव जाधव यांच्याकडे जिल्हाप्रमुख संजय बापू यांच्या माध्यमातून सोपवणार असल्याचं बैठकीत सगळ्यांनी मान्य केलं. आणि या बैठकीसाठी शिवसेना जिल्हा संघटक दिगंबर जाधव, बजरंगभाऊ पाटील, महिला आघाडी जिल्हा संघटिका मनीषाताई पाटील, युवा सेना जिल्हाप्रमुख ऋषिकेश पाटील, उपजिल्हाप्रमुख शंभूराज काटकर, महादेव मगदूम, मारुती पवार, मयूर घोडके, शाहरुख संदे, प्रदीप काका माने, सागर पाटील, बंटी दुधाळ, सुजाता इंगळे, सरोजिनी माळी, सोनालीताई भोसले, नीता आ, हेमाताई कदम, शकिराताई जमादार, महादेव हुलवान, दिलीप गिड्डे, विराज बुटाले, गणेश लोखंडे, अण्णा विचारे, विशाल शिंदे, संजय चव्हाण, अनिल पाटील, रुपेश मोकाशी, संतोष पाटील, सुरेश साखळकर, विठ्ठल सकपाळ, बबन कोळी यांच्यासह पदाधिकारी, कार्यकर्ते, महिला आघाडी मोठ्या संख्येनं उपस्थित होते.